शिळवण घोटी गावच्या युवकाची निर्घृण हत्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असलेल्या शिळवण घोटी गावचे सुपुत्र निसर्गवासी दत्तात्रय सोमनाथ कवठे, वय वर्ष चोवीस, हा तरुण सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यात योगेशवाडी येथे सतीश सुरेश साळुंके यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये पंधरा वर्षापासून काम करत होता. परंतु दिनांक चौदा मार्च रोजी पोल्ट्री मालकाने मयत तरुण दत्तात्रय यास हातपाय बांधून नाक तोंड फुटेपर्यंत मारहाण केली. तो बेशुद्ध झाल्यावर त्याच्या हाताच्या नसा कापून गळ्यावर सुद्धा वार केले. यात दत्तात्रय हा मृत झाला. संशय येऊ नाही म्हणून त्याला गळ्यात दोरी बांधून आत्महत्या झाल्याचे भासविले. गावातील ग्रामस्थांनी तासगाव पोलीस स्टेशन येथे तक्रार नोंदवून सुद्धा कोणतीही दखल घेतली गेली नाही, म्हणून न्याय मिळण्यासाठी शिळवण घोटी गावच्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालय येथे दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस पासून बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. त्या संदर्भात आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांना निवेदन आले आहे. मयत युवक दत्तात्रय सोमनाथ कवठे याची आई बुधाबाई सोमनाथ कवठे, भाऊ सागर सोमनाथ कवठे, महादू सोमनाथ कवठे यांना या घटनेबाबत न्याय मिळवून देण्यासाठी संपूर्ण शिळवण घोटी गाव व परिसर साथ देत आहे. या घटनेची हळहळ व्यक्त केली जात आहे.
अ, आम्ही आज घोटी गावामध्ये साखळी उपोषणाला आज बारा दिवस झाले. अ, बारा दिवसापासून आम्ही बसलेलो आहे इथं घोटी गावामध्ये साखळी उपोषणाला. तर आमचा अ, भाऊ दत्तात्रय सोमनाथ कवटे याचं अ, तासगावला योगेवाडीमध्ये अ, गळफास घेऊन म मर्डर झाला आहे असं म्हणणं आहे तिथल्या अ, पोलीस स्टेशनचं. पण आम्हाला अ, सगळं आपल्याला कधी फोन आला होता?
चौदा मार्च.
चौदा मार्चला फोन आला होता सकाळचं का दत्तात्रय सिरियस आहे. त्याच्यामुळे आम्ही सकाळचं निघालो तिथनं, पुण्यामध्ये होतो आम्ही, पुण्यामधनं निघालो, अर्ध्या रस्त्यावर गेले, अर्ध्या नाही, आम्ही डायरेक्ट तिथं गेलो अ, ग्रामीण रुग्णालय तासगाव. तिथं गेल्याच्या नंतर आम्हाला डायरेक्ट तिथं पी एम ऑफ पी एम रूममध्ये डायरेक्ट बॉडी दाखवण्यात आली. आणि सागरनं अ, सागर खचला तिथं, रडायला आला, तो बाहेर आला. तर आम्ही बॉडी ओपन करत होतो तिथं, तर आम्हाला बॉडी पण ओपन करून दिली नाही पूर्णपणे. आम्हाला फक्त ते हाताच्या नसा कट झाल्या तेवढं दाखवलं. तिथून बाहेर आल्याच्या नंतर तिथं अ, एक पंधरा एक माणसं असे गुंड प्रकृतीचे माणसं, आम्हाला म्हणजे भीती वाटली नाही का, दोघंच होतो आम्ही तिथं, घाबरलो आम्ही. आणि त्यांनी बॉडी ताब्यात देण्यासाठी एवढी घाई केली की ॲम्ब्युलन्स पण त्यानंच बोलावली. ते अ, स- सुरेश साळुंके, ते पोल्ट्री फार्मवाले मालकांना सचिन साळुंके, त्यांनी ॲम्ब्युलन्स बोलावली.
सचिन सचिन.
ॲम्ब्युलन्स बोलावल्यानंतर अ, बराच वेळ आम्ही दोघं एक साईडला दोघंच, त्याच्यासोबत पंधरा वीस जण माणसं, भरपूर अ, मोठमोठे नाही का जाड जाड माणसं. त्याच्यानंतर आम्ही तिथून आम्हाला बॉडी दिली. बॉडी दिल्याच्या नंतर पुढे विटे गावामध्ये आलो. विटे गावामध्ये आल्याच्या नंतर ती जी ॲम्ब्युलन्स होती तो ड्रायव्हर म्हणायला लागला की हिचे ब्रेक फेल झाले, हिचं काम निघालं ॲम्ब्युलन्सचं, तुम्हाला ॲम्ब्युलन्स दुसरी बघावं लागेल.
तर आम्हाला आमची काय ओळख नव्हती तिथं, आम्ही जरा घाबरलो आणि आम्हाला ते माणसं पंधरा वीस माणसं बघितल्याच्या नंतर आम्ही तिथंच घाबरलेलो होतो. विटे गावात आले होते, ॲम्ब्युलन्स खराब झाल्याच्या नंतर आम्ही अजून घाबरलो. त्याच्यानंतर तिथं विटे ग्रामीण रुग्णालय होतं, त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये ती बॉडी फ्रीजरमध्ये ठेवण्यात आली. बॉडीसोबत काही छेडछाड झाली की नाही ते सांगू शकत नाही, पण अ, कदाचित झालीच असेल तिथं, कारण ॲम्ब्युलन्स फेल झाल्याचं आणि नेमका ग्रामीण रुग्णालयाच्या समोरच ॲम्ब्युलन्स फेल झाली. त्याच्यानंतर एक दीड दोन तासानं ॲम्ब्युलन्स दुसरी आली, तेव्हा आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मग अ, असंच नाही का, आणि साखळी उपोषणाला आज बारा दिवस झाले, तर आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढीच प्रशासनाला शासनाला मागणी. आणि आत्तापर्यंत आमदार येऊन गेले, खासदार येऊन गेले, सुनीताताई भांगरे येऊन गेल्या, अजून भरपूर पत्रकार येऊन गेले.
तुमच्यापर्यंत कोण कोण येऊन गेलं आतापर्यंत?
आज अ, तासगाव पोलीस स्टेशन म्हणून पोलीस आले होते. तर आजपर्यंत आम्हाला आज कुठलाच न्यायनिवाडा मिळालेला नाही. तर प्रशासनाला आज बारा दिवस झाले, आज अ, उपोषण चालू आहे, इथं प्रत्येकजण येऊन भेटून जाते, पण अ, पुढं कारवाई कोणीच करत नाही. तर लवकरात लवकर ही कारवाई करावी आणि आम्हाला कवठे कुटुंबाला आणि ग्रामस्थांना आज भरपूर पोरं आमचे चाळीसगाव अंगणातले बाहेर पोरं कामाला आहेत, त्यांच्यासोबत पण असं होऊ शकतं. त्याच्यामुळं स- प्रशासनानं ही अं, दखल घ्यायची लवकरात लवकर, आम्हाला न्याय मिळवून द्यायचा.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सहसंपादक, अहिल्यानगर.